नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या EduMall प्लॅटफॉर्मवर. सो आपण आता काय करतोय, शब्दसमूहाबद्दल एक शब्दाच्या सिरीज मधला पुढचा पार्ट बघतोय. परस्परावलंबी. आता ह्याला फोड केली तर कशी होईल? परस्पर अधिक अवलंबी. परस्पर म्हणजे एक दुसऱ्यावर, अवलंबी म्हणजे अवलंबून असणारे, एकमेकांवर अवलंबून असणारे म्हणजे कोण? परस्परावलंबी. कोण असतात? परस्परावलंबी. त्यांना म्हटलं जातं एकमेकांवर अवलंबून असणारे, परस्परावलंबी. परावलंबी म्हणजे फक्त दुसऱ्यावर अवलंबून असणारे. आता दोघांमधला फरक सांगते मी तुम्हाला. आता बघा, हा आहे सोमू, हा आहे गोमू. आता हा ना, ह्याचं इंग्लिश वीक आहे, पण ह्याचं इंग्लिश चांगलं आहे. मग हा काय करतो, सोमू गोमूवर अवलंबून असतो, हा ह्याच्यावर अवलंबून आहे. मग हे काय झालं? परावलंबी. परावलंबी. ठीक आहे. आता दुसरं उदाहरण बघा, ही आहे सीता आणि ही आहे नीता. ठीक आहे. आता सीताचं इंग्लिश चांगलं आहे, पण हिचं इंग्लिश वीक आहे. हिचं मॅथ्स वीक आहे, पण हिचं मॅथ्स चांगलं आहे. मग ही म्हणजे सीता नीताला इंग्लिश शिकवते आणि नीता सीताला मॅथ्स शिकवते. मग ह्या दोघी पण एकमेकांवर अवलंबून आहेत. मग हे झालं परस्परावलंबी. दोघांमधला फरक कळला? परस्परावलंबी म्हणजे जेव्हा ते दोघं एकमेकांवर डिपेंड असतात, आणि परावलंबी म्हणजे जेव्हा एकच कोणीतरी दुसऱ्यावर अवलंबून असतो. कुछ समझ रहा है? परावलंबी भाई ये इसके ऊपर डिपेंड है, ये उसके ऊपर डिपेंड है नहीं. इसका सारे सब्जेक्ट अच्छे है, इसको इसकी जरूरत नहीं है, फक्त हा ह्याच्यावर अवलंबून आहे. म्हणून हा कोण झाला? परावलंबी. पण ह्या दोघींना पण एकमेकांची गरज आहे, त्यामुळे ह्या दोघी कोण झाल्या? परस्परावलंबी. चलो, I hope समजा होगा. परिचारिका, नर्स रे नर्स. परिचारिका म्हणजे नर्स, म्हणजे शुश्रूषा म्हणजे सेवा. शब्द बघा, हा अशुद्ध शब्दामध्ये येऊ शकतो, शुद्ध अशुद्ध शब्दामध्ये. शुश्रूषा म्हणजे आजारी लोकांची सेवा करण्यासाठी नर्स असतात हॉस्पिटलमध्ये, माहिती आहे तुम्हाला. त्यांना औषधं देणं, इंजेक्शन्स देणं, त्यांचं डाएट व्यवस्थित बघणं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, सलाईन लावणं अँड ऑल that. त्यासाठी कोण असते? परिचारिका असते, म्हणजे नर्स असते, त्या आजारी लोकांची शुश्रूषा करणारी. हा शू आहे, हा शुश्रूषा आहे, शुश्रूषा नसतं, शुश्रूषा असतं. काय असतं? शुश्रूषा. ते शुश्रूषा लिहितात काही लोक, जे चुकीचं आहे. शुश्रूषा असते, शुश्रूषा. पक्ष किंवा पंधरवडा म्हणजे काय? 15 दिवसांचा काळ. ओके, पक्ष किंवा पंधरवडा म्हणजे काय? तर 15 दिवसांचा काळ. 15 दिवसांच्या काळाला काय म्हटलं जातं? पक्ष किंवा पंधरवडा. आठवतंय तू? आपण काल बघितलं होतं I think. Krishna पक्ष, वद्य पक्ष आणि शुक्ल पक्ष. मग पक्ष म्हणजे काय? तर 15 दिवसांचा कालावधी, बरोबर. कृष्ण पक्ष अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत आणि शुक्ल पक्ष पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत. सो त्याला म्हटलं जातं पक्ष, म्हणजे 15 दिवसांचा कालावधी, पंधरवडा असं पण म्हटलं जातं त्याला. पंच, पंच म्हणजे कोण माहितीये का? अंपायर. अंपायर तंटा सोडवण्यासाठी उभय पक्षांनी मान्य केलेले लोक. आता बघा, अंपायर उभा आहे असं, बॅट्समन आउट आहे, मग अंपायर काय करतो? असं दाखवतो, हा आउट आहे, बरोबर. आणि ते दोन्ही पक्ष मान्य करतात, कारण दोघांनी मिळून नेमलेला असतो अंपायर की तू जो निर्णय देशील तो आम्हाला मान्य असेल, समजतंय? सो त्याला म्हटलं जातं पंच. पंच म्हणजे पंच च असतं ते, पंच म्हणजे तंटा सोडवण्यासाठी उभय पक्षांनी मान्य केलेले लोक. तंटा सोडवण्यासाठी उभय पक्षांनी मान्य केलेले लोक, त्याला म्हटलं जातं पंच. क्लिअर झालं? चलो, परस्परावलंबी, परावलंबी, परिचारिका, पक्ष, पंच. तो तुमचा पंच नाही, तो पंच नाहीये, हा पंच आहे, पंच. पंचांग आपण बघितलं होतं की ज्याच्यामध्ये तिथी, वार, नक्षत्र, योग वगैरे वगैरे दिलेले असतात. जेव्हा आपण मुहूर्त काढायला जातो तेव्हा एवढा मोठा चष्मा घालून ते एवढं मोठं पंचांग आणि त्यात काही काही बारीक बारीक लिहिलेलं बघत असतो तो माणूस, बरोबर. आणि मग सांगतो हा हा मुहूर्त योग्य आहे, बरोबर. सो त्याला म्हटलं जातं पंचांग. प्रलय काळ, प्रलय काळ म्हणजे जगाचा नाश होण्याची वेळ. तुम्ही कदाचित तुमचा जन्म झाला पण नसेल त्यावेळेस, 2012ची गोष्ट आहे आणि त्यावेळेस असं होतं की सगळ्यांनी सांगितलं होतं की जगाचा नाश होणार आहे. 31 डिसेंबर 2012ला जगाचा नाश होणार आणि लिटरली त्या रात्री कितीतरी लोक झोपले नव्हते. म्हणजे आम्ही त्यावेळेस खूप लहान असू, त्यामुळे एवढी भीती वाटत होती, हा म्हणजे आता काहीतरी होणार, पूर येणार, भूकंप येणार, काहीतरी होणार आणि सगळी पृथ्वी नष्ट होणार आहे, असं सगळ्यांनी सांगितलं होतं. कळतंय? मग त्याला म्हणतात प्रलय काळ, की ज्या पॉइंटला जगाचा नाश होतो. कळतंय? सो त्याला म्हटलं जातं प्रलय काळ. राहील लक्षात? प्रलय काळ म्हणजे काय, की जगाचा नाश होण्याची वेळ, ह्याला म्हटलं जातं प्रलय काळ, जगाचा नाश होण्याची वेळ. पाऊलवाट. पाऊलवाट म्हणजे गावाला असतात बघा, रस्ता नसतो तो, पण माणसं तिकडून येतात जातात. गावी असते बघा एक्सपेशली, तिथून गाड्या बिड्या येत जात नाहीत, पण माणसांनी चालून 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 ती अशी वाट तयार झालेली असते, त्याला म्हणतात पाऊलवाट. कळतंय ना तुम्हाला मी काय म्हणते? गावाकडे तुम्ही बघितलं असेल पाऊलवाट कशी असते, की रस्ता नसतो तो, पण माणसांनी चालून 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 ती वाट निर्माण झालेली असते, बरोबर? सो त्याला म्हटलं जातं पाऊलवाट. समजतंय? सो पाऊलवाट म्हणजे काय, की फक्त माणसाला पायी जाता येईल एवढी अरुंद वाट, ह्याला म्हटलं जातं पाऊलवाट. पागा. पागा म्हणजे काय माहितीये का? किल्ल्यातल्या घोडे बांधण्याची जागा. किल्ल्यात घोडे बांधण्यासाठी जी जागा असते ना, तिला पागा म्हटलं जातं. आता बघा, घोडे राहतात त्याला तबेला म्हणतात. म्हणजे तुम्हाला घोड्यांचा तर विचारलं तर म्हणायचं तबेला, कळलं ना? पण किल्ल्यावर घोडे कुठे बांधले जातात तर पाग्यात. तुम्हाला माहिती असेल ना, महाराजांच्या काळात किल्ल्यावर हत्ती नेले, हा किल्ल्यावर हत्ती असायचे, घोडे असायचे. मग हे ते तर वेगळी गोष्ट होती, त्यांच्याकडे वेगवेगळ्या टेक्निक्स होत्या, पण ते तिकडे प्रत्येकाला जागा असायची अशी हत्ती ठेवायला, घोडे बांधायला. म्हणजे तुम्ही इथे शनिवार वाड्यात जरी गेलात तरी तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिसू शकतात, कळतंय? म्हणजे प्राणी बांधण्यासाठी वगैरे वगैरेची जागा. सो असे जागा असायचे. मग घोडे बांधून ठेवण्यासाठी जी जागा असायची ना किल्ल्यातली, त्याला म्हटलं जातं पागा. पागा समज में आ रहा है की आपको? चलो पुढे बघा, पाणपोई. पाणपोई म्हणजे काय? फुकट पाणी मिळण्याची केलेली सोय. आता तुम्हाला मी म्हटलं ना की पूर्वीच्या काळी धर्मशाळा बांधल्या जायच्या, वाटसरू कुठे राहतील म्हणून त्यांना राहण्याची जागा करण्यासाठी धर्मशाळा असायची. तसंच पाणी कुठे मिळणार म्हणून असं जागोजागी पाणपोया बांधलेल्या असायच्या. पाणपोई म्हणजे काय, की एखादा असं छान माठ असायचा, तो भरून ठेवायचे. मग ज्याला जितकं पाणी हवं तितकं तो आपल्या भांड्यात भरून घ्यायचा आणि निघायचा.
कळलं? आज पण असतात बघा, छोटी छोटी अशी मडकी ठेवलेली असतात पाणपोई, एक्सपेशली उन्हाळ्याच्या कालावधीत. ओके, सो त्याला म्हटलं जातं पाणपोई. पाणपोई म्हणजे जिकडे तुमच्याकडून पाण्यासाठी पैसे नाही घेतले जात, ते फुकट फ्रीमध्ये पाणी मिळतं, त्याला म्हटलं जातं पाणपोई. शब्द लक्षात ठेवा, पाणपोई. क्लिअर झालाय? पाणपोई, पागा, पाऊलवाट, प्रलयकाळ, पंचांग. पुढे बघा, पाणबुडी. मराठी इंग्लिशमध्ये ज्याला आपण क्या हुआ रे, सबमरीन असं म्हणतो. इसको क्या हुआ? ठीक आहे, okay, I think it is visible, काही इश्यू नसेल कोणाला. ओके, सो पाणबुडी म्हणजे काय तर सबमरीन. सबमरीन माहिती आहे ना तुम्हाला? सबमरीन काय असते? सबमरीन बघितले असेल तुम्ही, युद्धाच्या काळात वगैरे ती खाली जाते पाण्याच्या आणि पाण्याच्या खालीच राहून ती तिचं काम करत असते. सो पाण्याखालून चालणारी बोट, तिला काय म्हटलं जातं? सबमरीन म्हटलं जातं. कुठलं तरी मागे एक मूवी आलेला बघा, इंडिया पाकिस्तानच्या वॉरमधला, आणि ज्यात नेव्हीचा वॉर होता, ज्यात ती सबमरीन होती. यार मेरे को अभी याद नहीं आ रहा है, तो हा होता त्यात. <laughs> तुम्हाला माहिती असेल बऱ्यापैकी त्या लोकांना की तो मग त्याच्यामध्ये कशी सबमरीन बुडवली होती पाकिस्तानची आपण वगैरे वगैरे, तर तो सगळा सीन होता. सो तुम्हाला माहिती आहे सबमरीन काय असते. सो ती पाणबुडी म्हणजेच काय असते? सबमरीन, की ती पाण्याखालून चालत असते ती, म्हणजे बऱ्याचदा रडारमध्ये पण येत नाही, असं काही काही तिचं वैशिष्ट्य असतं. ओके, सो पाण्याखालून चालणारी बोट म्हणजे काय? पाणबुडी. पाणवठा. पाणवठा म्हणजे गावातले लोक जिकडे जाऊन पाणी भरतात ना त्याला पाणवठा म्हणतात. मग ती विहीर असेल, एखादी बोरवेल असेल, काहीतरी असेल, पण तिकडे जाऊन गावातले सगळे लोक पाणी भरतायत. तुम्हाला जागा इमॅजिन होत आहेत, तुमच्या गावची जागा, हा ती जागा, इकडे सगळेजण जातात, पाणी भरून घेऊन येतात, मग त्याला म्हणायचं पाणवठा. कळलं? आणि हे सगळे शब्द सांगायचे मित्रांना पण, अरे हा ह्याला पाणवठा म्हणतात. कळतं? म्हणजे तुमच्या जास्त लक्षात राहतील हे सगळे शब्द. पाणवठा क्लिअर झाला. पुढे बघा, पाणंद, पाणत, पाणंदी, पाणंदी आणि पाणंद. बघा हे सगळे एकच शब्द आहेत, सगळे कसे आहेत? एकच शब्द आहेत. याचा अर्थ काय माहितीये का? समोरासमोरील कुंपणामुळे तयार झालेली गावातील किंवा शेतातील लहान वाट. आता समजा हे माझं शेत आहे, हे तुमचं शेत आहे, मग ही मधली जागा राहिली ना तुमच्या आणि माझ्या कुंपणाच्या, मग इथून लोक चालणार, मग ही झाली वाट. समजलं? म्हणजे इकडे ह्याचं कुंपण आणि ह्याचं शेत असतं, इथे ह्याचं कुंपण आणि ह्याचं शेत असतं, म्हणजे काय मध्ये राहिलं ती तुमची वाट. समजलं?
पाऊलवाट, पायवाट वेगळी आणि ही पाणंद पानद ही वेगळी. ती पायवाट किंवा पाऊलवाट आपण बघितली ना, ती कशी होती? ती माणसांना चालण्यासाठीची जागा होती, ठीक आहे. आणि ही जी आपण बघतोय ना, ही काय आहे? तर ही फक्त छोटीशी लहान वाट असते शेतातली किंवा गावातली, म्हणजे एकमेकांची कुंपणांच्या बाजूला जी काय राहिलेली जागा असते ना, त्याला म्हटलं जातं पाणंद. आणि हे सगळे एकाच अर्थाचे शब्द आहेत बरं का, वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांना वेगवेगळे शब्द आहेत, पण ह्या सगळ्यांचा अर्थ एकच आहे. सगळ्यांचा अर्थ कसा आहे? एकच आहे. पाणंद म्हणजे पण तेच, पाणंदी म्हणजे पण तेच, पाणद म्हणजे पण तेच, कळतंय? तो सगळ्यांचा अर्थ एकच आहे. पारदर्शक, ट्रान्सपरंट, ज्याच्यातून आरपार दिसतं त्याला आपण काय म्हणतो? पारदर्शक म्हणतो. ज्याच्यातून आरपार दिसतं त्याला आपण काय म्हणतो? पारदर्शक. आणि ज्याच्यातून दिसत नाही ते अपारदर्शक. Transparent, opaque. Transparent म्हणजे पारदर्शक, ज्याच्यातून आरपार दिसतं, आणि अपारदर्शक म्हणजे ओपेक, ज्याच्यातून आरपार दिसत नाही. पुढे बघा पाश्चिमात्य किंवा पाश्चात्य म्हणजे पश्चिमेकडचे जे देश आहेत ना, युरोप, अमेरिका. आता तुम्ही जगाचा नकाशा बघितला ना तर त्याच्यावर तुम्हाला कळेल, इकडे अमेरिका आहे, मग युरोप आहे, आफ्रिका आहे, मग इकडे सगळं आशिया आहे. मग आपण आशियाई देश जे आहोत ना, आपण कोण आहोत? तर आपण पूर्वेकडचे आहोत, आणि हे सगळे कोण आहेत? पश्चिमेकडचे. मग हे सगळे काय झाले? पाश्चिमात्य, पाश्चात्य म्हणजे युरोप, अमेरिका या पश्चिमेकडील देशातील लोक, यांना आपण म्हणतो ना फॉरेनर्स किंवा फॉरेनर्स आले आहेत ना ते, हे सगळे पाश्चिमात्य किंवा पाश्चात्य देशातले लोक, युरोप, अमेरिका या पश्चिमेकडील देशातील राहणारे लोक. पश्चिमेकडचा देश म्हणजे जगाचा नकाशा जर बघाल तर त्यात तुम्हाला क्लिअर होईल. पाषाण हृदयी, पाषाण म्हणजे काय? दगड. ज्याचं हृदय एकदम दगडासारखं आहे, ज्याला काही फरक पडत नाही, तुम्ही त्याला किती ओरडा, किती मारा, रडा, काही करा, त्याला काही फरक पडत नाही, समोरच्या भावभावनांची त्याला कदर नसते, त्याला म्हटलं जातं पाषाण हृदयी, दगडासारखे कठोर हृदय असणारा पाषाण हृदयी. पाक्षिक, 15 दिवसांच्या कालावधीने प्रसिद्ध होणारे नियतकालिक. हे मी तुम्हाला सगळे दाखवलेत बरं का. पाक्षिक, दैनिक, वार्षिक, साप्ताहिक, मासिक, त्रैमासिक, वार्षिकी, द्वैवार्षिकी सगळे बघून झाले तर आपले. पाक्षिक 15 दिवसांच्या कालावधीने प्रसिद्ध होणारे. पांजरपोळ, आता ती जी गुरं असतात बघा, गुरं, कुठली गुरं की जी काही कामाची नाहीयेत किंवा ज्यांचा कोणी मालक नाहीये, अशी गुरं की ज्यांचा कोणी मालक नाहीये, अशीच रस्त्यावर फिरतायत, अशा सगळ्या गुरांना, मग ती लंगडी असतील किंवा म्हातारी असतील म्हणून तर त्यांना सोडून दिलं असेल ना त्यांच्या मालकाने. मग अशा गुरांना काय करतात तर पांजरपोळ एक ठिकाण असतं सरकारने बनवलेलं, तिकडे नेऊन ठेवतात. कळतंय? कारण आता म्हाताऱ्या बैलाला कोण बघणार ना, त्याचा काय उपयोग नाही आणि उगाचच त्याला खायला घालायचं, मग लोकांना ते ओझं वाटायला लागतं, मग ते सोडून देतात. कळतंय? सो असं बैलांना किंवा कोणी गुरं असतील तर त्यांना असं सोडून दिलं जातं. कळतंय? सो म्हाताऱ्या आणि लंगड्या पांगड्या गुरांना पाळण्याचं जे ठिकाण असतं ना, शक्यतो सरकार मेंटेन करत असतं, तर त्याला म्हटलं जातं पांजरपोळ. पुढे बघा पुढारी किंवा नेता. पुढारी किंवा नेता म्हणजे कोण? लीडर, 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 लीडरशिप करणारा लीडर. ओके, लीडर कोण असतो तर लोकांचे पुढारी पण करणारा, पुढारी किंवा नेता, लोकांचे पुढारी पण करणारा, पुढारी किंवा नेता. पुराणमतवादी किंवा सनातनी, मगाशी आपण बघितला होता नवमतवादी. नवमतवादी काय असतो? जो नवीन विचारांना ऍक्सेप्ट करतो, जसं राजाराम मोहन रॉय. पण काही लोक कसे असतात, जुनीच मतं घेऊन बसलेले असतात, ते कसे असतात? पुराणमतवादी किंवा सनातनी म्हणतो आपण त्यांना, सनातनी किंवा पुराणमतवादी. क्लिअर झाले हे पाच शब्द? पुराणमतवादी, पुढारी, पांजरपोळ, पाक्षिक, पाषाण हृदयी. आगे बढ़ने का, चलो. पुरोगामी, पुरोगामी म्हणजे तोच नवमतवादी, म्हणजे जो आधुनिक विचारांना आपलंसं करतो, नवीन विचारांनी वागतो, त्याला म्हटलं जातं पुरोगामी. याच्या विरुद्ध काय असतं? प्रतिगामी. पुरोगामीच्या विरुद्ध काय असतं? प्रतिगामी. सगळं आपण बघणारच आहे समानार्थी विरुद्धार्थीमध्ये, पण इथे क्लिअर केलं तर जास्त चांगलं आहे. ओके, सो पुरोगामी आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा, पूरग्रस्त, पुरामुळे नुकसान झालेले लोक, पुरामुळे नुकसान झालेले लोक, पूरग्रस्त, ग्रस्त म्हणतो ना आपण की मी ह्या त्रासाने ग्रस्त आहे. ग्रस्त म्हणजे काय तर पूरग्रस्त, पुरामुळे नुकसान झालेलं. तुम्हाला माहिती आहे ना, बऱ्याचदा नदीला पूर आल्यामुळे शेतात पाणी जातं, घरात पाणी जातं, सो त्याला पूरग्रस्त म्हटलं जातं की पुरामुळे त्यांचं काहीतरी नुकसान झालेलं असतं. पूर्वाभिमुख म्हणजे पूर्वेकडे तोंड करून असलेले, पूर्व अभिमुख, मुख म्हणजे काय, त्याच्याकडे तोंड, मग कुठे अभिमुख. आपण शब्द बघितले होते बघा, अभिमुख म्हणजे त्याच्याकडे तोंड करून आणि परान्मुख म्हणजे पाठ करून. कळलं ना? पर आणि अभि, अभि म्हणजे अभिमुख, हे झालं परान्मुख. फरक कळतोय? अभिमुख म्हणजे तिकडे तोंड करून, परान्मुख कर्तव्य परान्मुख कर्तव्याकडे पाठ करणारा. सो हे दोन शब्द लक्षात ठेवायचे, अभिमुख आणि परान्मुख. आणि तुम्ही हुशार आहात त्यामुळे तुम्हाला हे सगळं सांगतोय आपण, बरोबर आहे? ॲव्हरेज मुलांना आपण हे सगळं नाही सांगत बसणार आहे, अभिमुख काय परान्मुख काय, बरोबर? चलो, पेय, ड्रिंक, ड्रिंक जे तुम्ही पिऊ शकता ते पेय. मग ते पाणी असेल, शीतपेय म्हणजे तुमचं थंड कोल्ड्रिंक असतं, काही असेल, ठीक आहे, उष्ण पेय, कॉफी असेल, चहा असेल, काही असेल. पेय म्हणजे काय? अशी गोष्ट, असा द्रव पदार्थ की जो तुम्ही पिऊ शकता, पिण्यास योग्य असलेला द्रव पदार्थ, ह्याला म्हटलं जातं पेय. काय म्हटलं जातं? पेय. ठीक आहे. त्यानंतर पोरका. पोरका म्हणजे ज्याला आई वडील नाही आहेत त्याला म्हटलं जातं पोरका. आई वडील नाही आहे, अनाथ आहे, आपण म्हणतो ना पोरका आहे बिचारा. सो पोरका म्हणजे काय की ज्याला आई वडील नाही आहेत. समजतंय? चलो आता लास्ट 5 बघू अँड then will stop. आता मगाशी आपण बघितलं होतं पाश्चिमात्य म्हणजे युरोप, अमेरिका सारखे देश. पौर्वात्य म्हणजे आपण, चीन, जपान. आपण कोण झालो? पौर्वात्य झालो. कळतंय? आपण कोण झालो? पौर्वात्य झालो, म्हणजे पूर्वेकडील लोक, बरोबर? फितूर, वो दगाबाज, पता है ना की प्रत्येक युद्ध हरण्यामागे तो एक फितूर असतो आपल्यातला, की जो आपली सगळी इन्फॉर्मेशन घेऊन तिकडे जातो, त्याला म्हटलं जातं फितूर, बरोबर? त्याला काय म्हटलं जातं? फितूर. शत्रूला सामील झालेला, त्याला काय म्हटलं जातं? फितूर. शत्रूला सामील झालेला दगाबाज असतो बघा, की ज्याच्यामुळे युद्ध हरलं जातं. बर्फाच्छादित, बर्फ अधिक आच्छादित, बर्फाने आच्छादलेला. बर्फाच्छादित आपण म्हणतो ना, तो पर्वत बर्फाच्छादित होता, म्हणजे त्या पर्वतावर पूर्ण बर्फ होता. जसं की हिमालय, हिमालय कसा आहे? बर्फाच्छादित पर्वत आहे, बरोबर? तो पर्वत आहे पण त्याच्यावर पूर्ण काय आहे? बर्फ पडलेला असतो, माहिती आहे तुम्हाला? सो त्याला म्हटलं जातं बर्फाच्छादित, बर्फाने आच्छादलेला, बर्फाच्छादित. क्लिअर झालं? पुढे बघा बहुश्रुत. बहुश्रुत म्हणजे ज्याला खूप माहिती आहे असा. बहुश्रुत म्हणजे ज्याने खूप काही ऐकलेलं आहे.
म्हणून कमी बोलायचं, जास्त ऐकायचं. जेवढं जास्त ऐकणार तेवढं जास्त नॉलेज मिळतं. म्हणून देवाने दोन कान आणि एक तोंड दिलंय. एक तोंड, बोला कमी, ऐका जास्त, समजतंय? सो बहुश्रुत म्हणजे ज्याला खूप माहिती आहे असा. बहुश्रुत म्हणजे ज्याला खूप माहिती आहे असा, ह्याला म्हटलं जातं बहुश्रुत. बारभाई, बारभाई म्हणजे 12 जणांचा कारभार. तुम्हाला माहिती असेल मराठ्यांच्या काळात बारभाई झालं होतं. बारभाई म्हणजे काय? 12 जण कारभार करत होते. एक जण कारभार करत असेल सगळं व्यवस्थित चालतं, पण बारभाईंचा कारभार असला की सगळ्याची वाट लागते, बरोबर? सो बारभाई म्हणजे काय? 12 जणांचा कारभार. बारभाई कळलं का? मराठ्यांच्या काळात होती, पेशव्यांच्या काळात एक्सपेशली. ओके. बहुश्रुत ज्याला खूप माहिती असा, बर्फाच्छादित बर्फाने आच्छादलेला, फितूर तोच एक दगाबाज, आणि पौरात्य म्हणजे पूर्वेकडील देशातील लोक. ठीक आहे, चलो. सो आता इथेच थांबूया. नेक्स्ट लेक्चरमध्ये पुढचं सिरीजमधला पुढचा पार्ट आपण कंटिन्यू करू. Thank you.